Nashik मधल्या निफाड, चांदवड आणि येवला तालुक्याला अवकाळी पावसाचा फटका बसला. उंबरखेड या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे द्राक्ष बागांमध्ये अक्षरशः गुडघाभर पाणी साचलं होतं. शेतकरी त्यामुळे आता आर्थिक संकटात सापडला आहे. मनमाडमध्ये अवकाळी पावसाचा रस्त्यांना फटका बसला. अवकाळी पावसामुळे रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वाहन चालकांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या कामाच्या चौकशीसह रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांनी केली. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळातल्या आदिवासी बांधवांकडून खरेदी केलेल्या उच्च प्रतीचा तांदूळ खुल्या बाजारात विकल्या प्रकरणात आता पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. गेल्या आर्थिक वर्षात आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत रेणुका राईस मिल सोबत करण्यात आलेल्या कराराचं उल्लंघन करत हा थेट तांदूळ गुजरातमध्ये विकण्याचा प्रकार झी चोवीस तासनं पुराव्यासह समोर आणला होता. Nashik मुंबई महामार्गाच्या मुंडेगाव इथल्या एका कंपनीला रात्रीच्या सुमारास आग लागली. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
नाही.
त्यांना नंबर देऊन टाकला मी गाडीचा याचा फायर ब्रिगेडचा. बसा बोल.
Nashik पोलिसांनी चोरट्यांच्या आंतरराज्यीय टोळीला अटक केली आहे. वाहनांच्या काचा फोडून ही टोळी मौल्यवान वस्तू लंपास करत होती आणि या टोळीकडून पाच लाख एकोणनव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Nashik च्या येवल्यातल्या बाभुळगावमध्ये एका शेतकऱ्याला हृदयविकाराचा झटका आल्यानं त्याचा मृत्यू झाला. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि याचा धसका या शेतकऱ्यानं घेतला आणि त्यामुळे त्याला हृदयविकाराचा झटका आल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यासाठी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.